नमस्कार, जय श्रीराम. आज मी तुम्हाला श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचनाच्या पुस्तकाविषयी सांगणार आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रवचनांचं हे जे पुस्तक आहे ते खूपच सुंदर आहे. त्याच्यामुळे मी विचार केला की याची माहिती पण तुमच्याबरोबर शेअर करावी. हे जे पुस्तक आहे ती महाराजांची जी निरूपणं आहेत त्याच्यावर आधारित आहे ती प्रवचनं आणि त्याला संग्रहित करण्याचं काम गोविंद सीताराम गोखले यांनी केलेलं आहे. आणि प्रत्येक प्रवचन इतकं सुंदर आहे आणि मी ते वाचलं की असं वाटतं की आपल्याला जे काही प्रश्न पडले आहेत त्याचं उत्तरच महाराज त्या प्रवचनांमधनं देतात आहे असं आपल्याला जाणवतं. आणि याच्यामध्ये टोटल पूर्ण वर्षाचे जे 365 दिवस असतात त्याचे 365 प्रवचन आहे, प्रत्येक दिवसाचं एक प्रवचन. आणि त्यांनी काय केलं आहे की प्रत्येक महिन्यासाठी एक विषय निवडला आहे आणि त्या विषयावर आधारित त्या महिन्याचे प्रवचन आहे. जसं जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये नाम हा विषय आहे आणि त्या नामावर मग संपूर्ण महिन्याचं प्रवचन आहे. तसंच मार्चमध्ये <clears throat> वेगळ्या विषयाचं वेगळा विषय त्यांनी प्रपंच हा विषय त्यांनी निवडला आहे आणि त्या विषयावर प्रवचन आहे. तर अशा प्रकारे जानेवारी ते डिसेंबर या प्रत्येक महिन्यासाठी एक विषय निवडून त्या विषयावर आधारित ते प्रवचनं संग्रहित केल्या गेलेले आहेत. आणि ते प्रवचनं खूपच सुंदर रीतीने महाराजांनी सांगितलेले आहेत. जणू काही आपल्याला जे काही प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं प्रत्येकाने वाचलं की प्रत्येकाला असं वाटतं की जणू काही माझ्या प्रश्नांची महाराज उत्तरच देत आहेत. मला जी काही समस्या आहे त्या समस्येला मी कसं सोडवू शकतो त्याचा मार्गच जणू काही महाराज दाखवतात आहे. आणि ते प्रवचन वाचल्यानंतर तुमच्या मनाला खूपच शांती मिळते. शिवाय ते प्रवचनं प्रत्येक दिवसाचं एक प्रवचन खूप मोठं नाही आहे, त्याच्यामुळे ते वाचणं खूपच सहज शक्य आहे प्रत्येकाला. आणि महाराजांचा सगळ्यात मोठी इच्छा जर म्हणाल प्रत्येक भक्ताकडनं ती ही होती की त्यांनी नाम घ्यावं. त्यांचं म्हणणं होतं की बाकी तुम्ही दुसरं काहीही करू नका, बस भगवंताचं नाव घ्या आणि ते नाम घेतल्याने तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील किंवा तुमच्या सगळ्या समस्यांचं समाधान तुम्हाला मिळेल. शिवाय जर काही समस्या येत असतील की ज्या असं वाटत असेल दूर होत नाही तर ती सहन करण्याची शक्ती तुम्हाला महाराज देतात, देव देतो, नाम देतं. तर अशा प्रकारे महाराजांनी या सगळ्या प्रवचनातनं आपल्याला नामाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. आणि ते इतके सुंदर रीतीने लिहिल्या गेलेले आहेत की ते आपल्याला वाचावंसंच वाटतं. शिवाय याच्यामध्ये रामनवमीचे 3 प्रवचनं आहे, शिवाय दासनवमीचं एक प्रवचन आहे, गुरुपौर्णिमेचे 2 प्रवचनं आहे. तर असं हे पुस्तक आहे. आणि हे जे पुस्तक आहे ते प्रत्येकाने अतिशय सोप्या रीतीने लिहिल्या गेलेलं आहे, भाषा सोपी आहे, त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक दिवशी एक प्रवचनच वाचायचं आहे, त्याच्यामुळे ती सहज शक्य होणारी गोष्ट आहे. शिवाय <clears throat> महाराजांनी जे नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, जपाचं खूप त्यांनी महत्त्व सांगितलेलं आहे. त्यांच्या मते की जप करावा, पण तो कसा करावा, तर तो मनापासून करायला पाहिजे. म्हणजे असं नाही आहे की आपण जप करतो पण आपलं लक्षच नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जप करायला लागले की हळूहळू तुमचं त्याच्यामध्ये मन लागेल आणि त्याच्यामध्ये उत्साह आणि चिकाटी, म्हणजे तुमची चिकाटी निर्माण होईल तो जप करण्यामध्ये, ते नाम घेण्यामध्ये, असं महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याबद्दल सगळ्यांना माहितीच असेल. त्यांचं गोंदवले हे गाव आहे. ते गोंदवले जे गाव आहे ते साताऱ्यापासून जवळ आहे. शिवाय पुण्यापासूनही ते तसं पाहिलं तर 3-4 तासामध्ये तुम्ही पुण्याहून गोंदवलेला पोचू शकता. मुंबईपासूनही बससेवा उपलब्ध आहे गोंदवलेला जाण्यासाठी. आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं जे मंदिर आहे ते खूपच सुंदर आहे. एक समाधी मंदिर आहे आणि तिथे सकाळी काकड आरती होते, विष्णू सहस्त्रनामाचा जाप होतो. तर असं तिथे खूपच छान कार्यक्रम होता. शिवाय तिथे राहण्याची सोय आहे की जर कोणाला, कोणत्या भक्ताला असं वाटत असेल की तिथे आपण राहावं तर त्यांनी खोल्या पण तिथे ठेवलेल्या आहेत. भरपूर मोठ्या इमारती अजूनही बांधल्या जातात आहे नवनवीन आणि त्याच्या सोयीसुद्धा इतक्या छान केल्या आहे की भक्तांना त्रास होणार नाही याची जणू काही महाराजांनी सोय केलेली आहे. शिवाय ते निःशुल्क आहे, तिथे तुम्हाला कोणताही शुल्क भरण्याची गरज नाही. आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान हे महाराज म्हणतातच आणि तिथे आपल्याला अन्नदान पाहायला मिळतं आणि ते पाहून इतकं छान वाटतं आणि तो प्रसाद इतका सुंदर लागतो की तो खाल्ल्याने आपलं मन एकदम तृप्त होऊन जातं. आणि तिथे गोंदवले भागातले आजूबाजूच्या गावातले जे लोकं आहेत त्यांनासुद्धा ते निःशुल्क मिळतं. त्याच्यामुळे कोणीही भुकं राहत नाही तिथे जाऊन. प्रत्येकाला आणि तोही प्रसाद मिळतो महाराजांचा, याच्यापेक्षा अजून जास्ती आनंद तो काय. त्याच्यामुळे मला असं वाटतं जर कोणी गेलं नसेल तर श्रीक्षेत्र गोंदवलेला त्यांनी जायलाच पाहिजे. शिवाय तिथे महाराजांचं निवासस्थानसुद्धा आहे, त्याचं पण दर्शन तुम्हाला घ्यायला मिळतं. शिवाय तिथे थोरलं राम मंदिर, धाकटे राम मंदिर असं पण आपल्याला पाहायला मिळतं. आणि ते गावही अतिशय महाराजांच्या कृपेने आणि महाराजांचं अस्तित्व तिथे तुम्हाला सतत जाणवतं त्या गावात गेल्यावर, त्या मंदिरात गेल्यावर, आणि खूपच छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे हे असं प्रवचनांचं पुस्तक आहे. शिवाय श्रीक्षेत्र गोंदवले या गावाला जर तुम्ही जाणार असाल तर जरूर तुम्ही एकदा, जर गेले नसाल तर जरूर तुम्ही जावं असं मला वाटलं, म्हणून मी या पुस्तकाविषयी, या प्रवचनांच्या पुस्तकाविषयी आज तुम्हाला सांगितलं. जय श्रीराम.